आज खऱ्या अर्थाने एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक आयुष्यातला एक प्रसंग असतो का हा दिवस सुवर्ण अक्षरामध्ये या ठिकाणी लिहिला गेला पाहिजे. तसं खरोखर आजचा प्रसंग हा रावसाहेब पाटील वाकचौरेंच्या आयुष्यातला स्मरणात राहील असा प्रसंग जरूर या निमित्ताने आहे आणि आजचा दिवस आहे हे जरूर आजच्या निमित्ताने सांगितलं गेलं पाहिजे. एक मगाशी सुरुवातीलाच मनोगत व्यक्त करत असताना पहिलाच बॅचचा विद्यार्थी आहे, त्यांनी अतिशय थोडक्या भाषेत एक शब्द उच्चारला का ध्येयवेडी माणसं आहेत तेच खऱ्या अर्थाने काहीतरी इतिहास रचू पाहतात. तसेच आमचे हे रावसाहेब पाटील आणि त्यांची ते शब्द उच्चारतात व्यासपीठावरील खऱ्या अर्थाने आज या सभेला सुरुवात करत असताना आजच्या या आनंदगड शैक्षणिक संकुल तथा आंतरभारती रुरल इंटरनॅशनल मेडिकल एज्युकेशन ट्रस्टच्या या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आदरणीय योगी केशवबाबा चौधरी, त्याचबरोबर या ठिकाणी मगाशीच ज्याचा उल्लेख केला की खऱ्या अर्थाने राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची सावली म्हणून सातत्याने त्या ठिकाणी बरोबर असणारे आमचे तालुक्यातील आम्हाला अभिमान आहे साहेब आपला डॉक्टर जालिंदरजी भोरसाहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी उपस्थिती लावली ते माननीय डॉक्टर सुधीर तांबे साहेब, माननीय सुरेशराव कोते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच एक सगळ्या क्षेत्रामध्ये अकोला तालुका कसा कसा पुढं आहेत, ज्यांच्या हातामध्ये मगाशी सांगताना कोणीतरी बोललं की खरोखर एखाद्या माणसाने या तालुक्यात आल्यानंतर हिरे वेचावे तसे खरोखर हिरे वेचावले पाहिजेत अशी माणसं या तालुक्यात आहेत. आदरणीय कोतेसाहेब व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर पडले आणि पुण्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर निश्चितपणाने आम्हालाही साहेब आपला खूप मोठा अभिमान आहे का एवढ्या मोठ्या लिज्जत पापड जे क्षेत्र आहे या राज्याच्या नाहीत तर देशाच्या कानाकोपऱ्यात ज्यावेळेस नाव निघतं लिज्जत पापडचं तर त्यावेळेस साहजिकच आम्हाला आपलं नाव या ठिकाणी पुढे येताना दिसतंय. असे माननीय सुरेशराव कोतेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित मधुभाऊ नवले होते, त्याचबरोबर राजेंद्र देसाई साहेब आहेत या ठिकाणी उपस्थित, माननीय शिवाजी राजे रंगनाथ पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, पर्वतराव नायकवाडी, सीतारामजी भांगरे, सुनीलजी दातीर, सुधाकरराव देशमुख, त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय निगुतू मॅडम, आनंदरावजी वाकचौरे, प्रकाशराव नवले, बाळासाहेबजी नायकवाडी, आप्पासाहेब आवारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित वाणीसाहेब, रवींद्रजी वामन, शरदराव चौधरी, आरिफजी तांबोळी, रावसाहेब वाकचौरे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले श्री राजेंद्र देशमुख, दिवटे शेठ, माननीय किसनराव हासेसाहेब, त्याचबरोबर सचिन शेठ दराडे, रवी शेठ देशमुख, झरेकर साहेब आणि माननीय ठुबे साहेब या ठिकाणी आवर्जून साहेब आपणही या कार्यक्रमाला आलात. खरोखर मनापासून आपल्या सर्वांचे व्यासपीठावरील मान्यवरांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो.
तसंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या आनंदगड शैक्षणिक संकुलासाठी वेळोवेळी माननीय राणे साहेबांनी मगाशी प्रास्ताविकामध्ये सगळ्यांचे मनोगतामध्ये व्यक्त केले, ते सर्वच मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेत, त्यांचं देखील मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो. मी सांगत होतो की एखादा गोष्ट काम करत असताना ध्येय वेड होणं गरजेचं आहे. का ज्यावेळेस मी पाहत होतो की सुरुवातीचा कालखंड का ज्या कालखंडामध्ये माझी राजकारणाची सुरुवात आणि रावसाहेबांची राजकारणाची सुरुवात कदाचित जवळपासच झालेली आम्ही पाहतोय. आणि त्या कालखंडामध्ये ज्यावेळेस रावसाहेब या ठिकाणी जिल्हा पंचायत समितीला निवडून आले त्यावेळेस मी जिल्हा परिषदेला सदस्य होतो. आणि असं सगळं हे करत असताना त्यापूर्वी रावसाहेबांनी ज्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीला सदस्य व्हायच्या पूर्वी या विभागामध्ये एक शैक्षणिक संकुल सुरू व्हावं आणि शाळा सुरू व्हावी या दृष्टिकोनातून एक सुरुवात केली, ज्याचा उल्लेख राजेंनी सविस्तर सगळ्या गोष्टींचा केला. आणि करत असताना खऱ्या अर्थाने बऱ्याच वेळेस सहजपणे बोलता येतं का इवलंसं रोपटं लावलं आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, तशीच आजची खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची पवित्रता आहे की रावसाहेब असतील त्यांना खऱ्या अर्थाने साथ देणारे अनिलजी राणे सर असतील. मगाशी सांगत होतो की रावसाहेबांनी शब्द उच्चारायचा आणि राणे सरांनी ती शपथ पूर्ण करायची, अशीच खऱ्या अर्थाने ही जोडी या ठिकाणी आहेत. टुबे साहेबांनी सांगितलं खरी गोष्ट आहे साहेब का एकंदरीत या दुर्गम डोंगराळ आदिवासी भाग म्हणून ज्याला अकोला तालुका म्हणून सातत्याने या ठिकाणी आम्ही पाहतो या तालुक्याकडे, आणि या तालुक्याचं गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक वाढीच्या दृष्टिकोनातून काय करता येईल सातत्याने या ठिकाणी प्रयत्न होत होता. मगाशी आरिफभाईंनी सांगितली तशी खरी गोष्ट आहे का मागच्याच आठवड्यात आम्ही अकोला तालुका एज्युकेशन संस्थेचे 50 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आणि 25 वर्ष या ठिकाणी या आपल्या आनंदगड शैक्षणिक संकुलाला होतात. ही योगायोगाची गोष्ट आहे की खऱ्या अर्थाने एक शैक्षणिक वार्ता आणि शैक्षणिक कार्यक्रम पुढे गेला पाहिजे या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या तालुक्यातील जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहेत त्यांनी देखील सहभाग घेतला आणि शैक्षणिक कार्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून काम झालं. आज आपण बघत असाल का एकंदरीत या तालुक्यातील गुणवत्तेच्या बाबतीमध्ये वाढ होत असताना आणि चांगल्या दर्जाचं शिक्षण देत असताना विशेषतः जर ठुबे साहेबांना सांगू इच्छितो साहेब का आपण या ठिकाणी प्रोजेक्ट ऑफिसला असताना ज्यावेळेस इन्स्पेक्शनला कमिटी आली का राणे साहेब मला फोन करायचे आणि नुकतंच आपल्याशी बोलणं व्हायचं का कमिटी आली, ATC साहेब आले, सहकार्य करा. कारण की सुरुवातीचा कालखंड हा होता का ज्या ज्या वेळेस या ठिकाणी कमिटी आली, कमिटी आल्यानंतर दाखवायला इथं काही वेगळं नव्हतं, साध्या साध्या खोल्या आहेत, या साध्या खोल्यांमध्ये बसणारे विद्यार्थी होते, त्या मात्र त्यांच्यामध्ये एक गोष्ट नव्हता का या सर्वांना गुणवत्तेच्या बाबतीमध्ये, ही ज्ञान आणि गुणवत्तेकडे जाण्याच्या बाबतीमध्ये ही सर्व मंडळी ध्येयाने पछाडलेली मंडळी आहेत. का जसं आपण या ठिकाणी सांगू इच्छितो का स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं नाव देत असताना आनंद दिघे साहेबांच्या कालखंडामध्ये जो काही बसल्यानंतर म्हणजे आम्ही ज्यावेळेस चर्चेला बसतो, दूध संघामध्ये व्हाईस चेअरमन म्हणून माझ्याबरोबर या ठिकाणी रावसाहेब पाटील बसतात. बसल्यानंतर चर्चा होत असताना साहजिकच चर्चा निघत असते का दिघे साहेबांबरोबर आम्ही या ठिकाणी गेलो, तिथे हे कामं केले, ते असं सांगायचे, ते असं सांगितले, त्यांनी कामं सांगितलं की लगेच दुसऱ्या मिनिटाला ते कामं मार्गी लागले जायचे. या सर्व गोष्टींच्या बद्दल माननीय वाकचौरे साहेबांचं, माननीय दिघे साहेबांच्या बद्दलचा आदर हा नेहमीच या ठिकाणी दिसत असतो. परंतु ज्यावेळेस एक शैक्षणिक संकुल सुरू करतो आणि या शैक्षणिक संकुलाला नाव काय द्यायचं, तर त्या काळी त्यांनी खऱ्या अर्थाने नुकतंच दिघे साहेबांचं निधन झालं आणि निधनानंतर त्यांनी दिघे साहेबांचं नाव या ठिकाणी द्यावं. आणि खरोखरच बोरसाहेबांनाही सांगू इच्छितो का साहेब, ज्या पद्धतीचं दिघे साहेबांचं आहे का कुठं कोणीतरी रडणार जर आलं आणि त्याला कशी मदत करता येईल, हे दिघे साहेबांचं ज्या पद्धतीने व्रत होतं तेच आमचे रावसाहेब या ठिकाणी घेऊन चाललेले आहेत. मगाशी राजेंनी उल्लेख केला का कुंभाळे परिसरामध्ये एक घराला आग लागली, राहत्या घरामध्ये एक वयोवृद्ध माणसं म्हातारी माणसं होती, त्याच्या घरातील संपूर्ण अन्नधान्यासहित सगळं काही जे आहे ते जळून खाक झालं. त्यानंतर आम्ही सहज भेटीसाठी गेलो. भेटीसाठी गेल्यानंतर या माणसाला काय माहीत काय वाटलं, पण लगेच दुसऱ्या दिवशी त्याने त्या ठिकाणी मटेरियल आणून टाकलं, या पत्रे आणले, वेल्डिंगवाले नेऊन टाकले, अन्नधान्य नेऊन दिलं. लहान मुलांना ती राजेंनी सांगितलं तसं लहान मुलगा होतं घरामध्ये, त्या लहान मुलाची सायकल जाळली होती, ती सायकलीसहित सगळ्या गोष्टी देऊ केल्या. म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतो ना का मनामधलं एखाद्याचं दुःख पाहिल्यानंतर ते दुःख दुसऱ्याचं नाही, ते दुःख आपलं आहे, आपलं काहीतरी देणं लागतो. या दृष्टिकोनातून आमचे हे खऱ्या अर्थाने रावसाहेब पाटील निश्चित सातत्याने एक नाही अनेक गोष्टी आहेत. कोविडचा मगाशी उल्लेख केला तसं कोविड कोरोना आला, या कोरोनाच्या कालखंडात आपण काहीतरी समाजाला देणं लागतो आणि काय देऊ शकत असेल तर आज आपल्याला या ठिकाणी कोविड सेंटर सुरू करता येतं का नाही, त्या त्या गोष्टी जिथून नाही तिथून मदती घेतल्या आणि मदती घेऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी फक्त आणि फक्त लोक रुग्णांची सेवा केली पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने हे कोविड सेंटर त्या ठिकाणी सुरू राहिलं. रहाणे सर, आपण या कोविड सेंटरमध्ये बिना मास्क या ठिकाणी त्या ठिकाणी सेवा दिली. आपलेही अनेक खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी मी मगाशीच म्हटलं की यांनी स्वप्न पाहायचं आणि पुढं करायची आपली जबाबदारी राहते. तसंच आज या निमित्ताने जरूर सांगितलं गेलं पाहिजे का या आदिवासी भागातील एक शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून, बुद्ध्यांक वाढीच्या दृष्टिकोनातून जी या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून ही संस्था काम करत आहे. निश्चित आम्हाला या ठिकाणी या गोष्टीचा अभिमान वाटतो. निश्चितपणाने अनेक वेळेस या ठिकाणी आपण पाहतो आज कार्यक्रमाच्या निमित्ताने मगाशी राजेंनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे. काल माननीय विखे साहेब पालकमंत्री महोदयांना भेटलो आणि रावसाहेबांचा सातत्याने काल फोन चालू होता का काही आलं तरी पालकमंत्री महोदय या ठिकाणी आले पाहिजे, परंतु कार्यक्रमाची व्यस्तता आणि आज खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब या ठिकाणी आहेत, मुंबईमध्ये आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी उपस्थिती त्यांना अनिवार्य आहे, त्यामुळं कदाचित त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. परंतु त्यांनी सांगितलं तसं खरी गोष्ट आहे का त्या साहेबांनी या ठिकाणी आपल्या संस्थेला शुभेच्छा दिल्यात. वंदनीय पिचड साहेबांनी देखील या ठिकाणी आजारी आहेत त्याच्यामुळे येऊ शकले नाही, परंतु त्यांच्याही वतीने या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो का भविष्यातली वाटचाल करत असताना या तालुक्यातील वाटचाल एकीकडे आम्ही पाहतोय की वेगवेगळ्या स्वरूपातील प्रगतीकडे जात असताना आपण ज्या ज्या तालुक्यातील गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रगतीकडे जात असताना शैक्षणिक सुविधा असेल, रस्त्यांचं जाळं असेल, गुन्हा आजार दवाखान्यांच्या बाबतीत असतील, या सर्व गोष्टी या ठिकाणी पुढं अग्रक्रमाने पुढे जात असताना निश्चितपणाने ही संस्था एक शैक्षणिक वातावरण चांगलं ठेवल आणि चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या या माध्यमातून आपल्याला एवढंच विनंती करू इच्छितो की रावसाहेब पाटील आणि रहाणे सर, आपण जी जी खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वप्न पाहिलेली आहेत, कारण की मी म्हटलं तसं का एकंदरीत साधारणपणे शाळेचं नाव देत असताना आम्ही पाहतो की अमुक अमुक ही शाळा, परंतु ज्यावेळेस आम्ही पाहतो की आंतरभारती रुरल इंटरनॅशनल, म्हणजे ज्यावेळेस आम्ही म्हणतो की खरोखरच ही संस्था इंटरनॅशनल स्तरावरती जावो, याच शुभेच्छा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला सर्वांना आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.